पाच म्हणला का?
पाच.
आणि मुलं वगैरे?
चार मुलं आहेत.
आता 5 आणि 4 9 झाली.
मग का बोला ना पाहुणा, आम्ही कलावंत माणसं आहे, आम्हाला बोललेला राग नाही.
मग बाई तुम्हाला एखादी गोष्ट बोलू तर काय? तमाशाच्या क्षेत्रात असून एकूण तुम्हाला 9 मुलं, डझनाला 3 कमी पडली.
बर, हो हो,
मग तुम्हाला भारत सरकारनं काहीतरी पारितोषिक दिलं असेल, छोटीच्या जाग्यात भरपूर उत्पन्न काढलं म्हणून.
कशाबद्दल? मुडदा गाडला तुझा, मी बी कान देऊन ऐकती, पाहुणं काहीतरी चांगलं बोलतेत म्हणून.
आल्या का मग 9 मुलं व्हायला ही काय बाई आल्या बसली होती होय.
हा? होय, मी काय कोंबडी आहे का?
मग ही 9 मुलं झाली कशी?
पाहुणा देवाची देणगी का?
का त्या देवाला पापात घालता? मला सांगा, नवरा बायको जर तुटाक तुटाक झोपली मग तो काय मध्ये आणून मुलं टाकतोय का?
बर, म्हणणं तुमचं बरोबर आहे, पण लय दिवस मला मुलंच नव्हतं म्हणून हितल्या देवाला नवस केला, नवसानी मुलं मला झाली.
हा,
हा
नवसानं मुलं कुठंच होत नाही ती बाई.
का
पूर्वी संत तुकाराम महाराजाचा एक बोल आहे, नवशी पुत्र प्राप्ती होती का करणे पती. बाय मला सांगा, बायाने जर नवरं केलं नसतं नवसानं मुलं झाली असती का? आज तुम्हाला नाही ती काम रात नाही दिवस तीच करताय.
आम्हाला काय दुसरं कामच नाही, बावळट कुठली.
हे जाऊ दे, आम्हाला काय तुमची मुलं सांभाळायची का?
असं म्हणा मग काय तर
येणं ना देणं निष्ठी जाणं. हा, एवढी मुलं होण्यासाठी तुम्ही कुठलं खत वापरलं?
वर मारावा, हात दुखायला लागले मारून.
मारूच नका, मारायला कळत नाही.
काय मारू नका? हा?
गाडाव कुठलं कुठलं खत वापरलं?
गाढव बघा ना आता,
अरे बायने मेंढरावाला बसवला.
साना सुरताय ना तू तर.
नका शहाणा चुकलेला का?
हा पुढारी आहेत म्हणून तुम्ही का ना
पाहिला कसं बोलावं कळना. कुशाल म्हणतोय खत वापरलं काल काय खत नाही काय
बघा ना आता, खत वापरून मुलं होतात का?
मेंढर बसवली काय बोललं?
काय पण बोलते तो, तोंडाला येईल ते.
मेंढर बसवून तरी काय मुलं होते ती काय?
बघा ना,
काय तर बोलतोय, तसं होतच नाही.
हा, हा.
मेंढर ती बसवून मुलं होतच नाही.
होतच नाही तो.
मेंढरवालाच बसवावं लागतं.
त्या अवलादीचा आहेस होय तू, इतकं बोलून हा जीव जावतर बोलायला लागलाय.
जाऊ द्या, त्याच्या मनावर गोष्ट घेऊ नका.
नाही नाही, ओय, पाहुणं, अहो नीट बोला, शिव्या द्यायला लागलाय तुम्ही आम्हाला.
लाव तेरे बहीण को बोलाव तुझ्या बहिणीला.
ऐका
अबे बंदर क्या औलाद, तेरे को हिंदी आती का?
क्या रे मग का बोललो का?
बुलाओ तेरे बहन को.
बघा ना
पीछे पीछे,
अरे वे विचार
तेरे को हिंदी नहीं आती भाई,
का
तेरे को बहन है ना, बोला
हो ना, काय बोलताय?
तेरे को बहन है ना, तेरे को बहन को बोला.
आहे ना,
नमस्कार द्यावाला.
अरे तेरे को मालूम नहीं कि तुम्हारी बहन है ना, तुम्हारे बहन को बुला.
हो आहे ना.
ती म्हणून कुठवर बी लागला काय चेष्टा करायला होय रे?
उसका बहीण की नाही ती.
हा का?
लगा ह्याच्यामुळे तर बाया माग तोंड करून बसते त्या.
काय काय
बाई बोलावून द्या तुमच्या बहिणींना.
काय त्यांच्यापाशी काय काम तुमचं गुंतलंय?
अहो आम्हाला परिचय करायचा आहे.
परिचय म्हणजे तुम्ही हात मारून घेऊ.
हा हा.
आशा उषा लता बाळ बीबी शकुंतला.
अरे बापरे, बघा ह्यांच्यात बाळवी मिशो कोणता आणली.
बाळ बीबी शकुंतला म्हणत ही ही हा बहीण बहीण हा काय काय बावळट माणूस आहे वा.
एक एक इनकी बहन है, इनकी बहन है, इनकी बहन है, इनकी बहन है. पूछो
त्याला न्या कुठं तर लगा. उसको नहीं,
या बायला पूजन आहे.
नाही.
ही मरून जगलंय, उगाचच लागलंय बावळटपणा कराय.
उसको लेडीज क्या है?
आओ आओ,
काय आव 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 दिसती दिसती ती लांबनच बोला.
देखो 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 ना ती
काय देखो तुम्ही आता लय मार खाऊ नका बर का. पुरी बोलवल्यात ना.
बाई झालेला विषय झाला.
हा
हे बघा, तुम्ही जशी कलावंत तसे आम्ही सुद्धा कलावंत.
असं ना.
हसण्यासाठी माणसानं काहीतरी केलं पाहिजे. हसणं म्हणजे माणसाच्या जीवनाच्या शरीरावर व्यायाम असतो.
हा हा तो
आम्ही सुद्धा कलावंत माणसं आहे.
हा
हा, तुमच्या मुली डान्स वगैरे करतात?
एक नंबर
एक नंबर डास मारते त्याला.
डास मारते ते काका,
गेला का आता तर नीट सोडायला लागू दे.
डान्स करतात.
डान्स करतात?
हो.
कुठल्या कुठल्या पार्टीत होत्या?
अहो लय ठिकाणी आहे ती पिक्चरला शूटिंग आहे त्यांची.
ही नाचते का वर पाय करून,
हा हो हो पाहुणं वर पाय करून.
वर पाय करून खाली लोळून नाचते त्या. तुझ्या आईचा त्या मुली कलावंत आहे त्या.
हा तुम्ही कशाला एवढी चौकशी करता? हो कलावंत
तुमच्या जर मुलींना हगवलं आमच्या पोरानं तर,
हरवलं तर म्हणा.
हा हरवलं तर तुमच्या मुली आमच्या मुलांच्या बायका झाल्या पाहिजे त्या.
हा बायका बर चालतंय ना, पण मुलींची बी आट आहे पाहुणा, मुलींची बी आट आहे.
हो बरोबर आहे का नाही? का चुकीचं बोलतोय? काय कसली गाठ आहे?
ऑपरेशन करून काढता का तेवढी?
गाठ आहे म्हणताय पोरीला.
तुमची आमची मुलगी जर नाचायला लागली आणि त्यांना जर नाही नाचायला आलं तर आमच्या मुलीच्या सगळ्या साड्या धुवून आणायच्या तुमच्या मुलानं.
हा हा साड्या फेरा फेरा.
काय
साड्या फेडा.
अहो, त्या पेटीतल्या साड्या धुवून आणायच्या.
ए, पेटीतल्या बोली नाही.
का?
ए, इथलं इथं.
या बघा, लय आगाऊपणानं बोलू नका. तुम्हाला काय पाहिजे नक्की?
आम्हाला आमचा गायक आहे गायक.
हा. कोण गायक आहे?
ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेलं. हा, कॅसेट काढून नेलं.
ही गातात?
मग?
कुठनं गातात?
मागून मागून. अहो काय बा चाटा मारताय?
ओ पाहुणं, मला तसं म्हणायचं नाही.
मग?
आताच गाणं म्हणजे कसं असतं, पाठीमागं उभं राहून गायचं.
कसं? अरे बरोबर आहे.
आणि हा?
ते ऑर्केस्ट्रा आणलेला परवा आपल्या जत्रेत, जत्रा मोडली की हो.
का बरं?
ऑर्केस्ट्रात कसं जात होते? हा, काय ती बाय जात होती, चांगली होती, पण नुसता अभाव करत होती डान्सवाली.
काय करत होती?
नुसती काय करायची, मागं कॅशेट टाकायची आणि पुढे नुसती ती पुढे काय करायची?
हा? काय करायची? बर. ही काय माझ्या मारल्या काय गिळायला लागलाय काय का?
आम्हाला वाटत होतं की जातीच काय की.
हा.
तोंडात धरलं होतं आणि दात नव्हतं तिला, आणि ती चंदन चिघळत आलती.
बर, तुम्हाला गाणं म्हणायचंय ना?
हा मग.